आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग, याचा भाग नववा. झालेल्या घटना अप्पांना स्वतःला किती लाभदायक झाल्या याचं वर्णन यानंतरच्या साक्यात आलं आहे. ते असं: असामान्य देखणा नसे मी न वा सधन पदवीचा, पंचविशी उलटली वयाची विचार करुनी याचा. विद्यावयवित्तत्रय मोजी मजला आज अपात्र, प्रेमधनी जाणुनी ठेविले म्हणुनी तुळशीपत्र. असतो सुंदर युवा सधन वा पदवीधर दौलतीचा, नसता पुरता पदरी पडला प्रयोग हा प्रेमाचा. विलासात रंगता विसरतो पावन परमेशाला, निस्संग प्रेमाच्या मुकतो या अक्षय्य यशाला. प्रेम विकार सुदुस्तर वदती जगती अनुभव ऐसा, स्वप्रचीत यावी यास्तव की हीच वेचिली वयसा. भले झाले मी सुंदर सधन किंवा पदवीधर तरुण असतो तर विवाहाचा योग जमून येऊन माझा हा निस्संग प्रेमाचा प्रयोग कदाचित अपुराच राहिला असता. न जाणो मी विलासात रंगून जाऊन परमेश्वराला विसरलो असतो आणि या निस्संग प्रेमाच्या अक्षय यशाला मुकलो असतो. इथं तुकोबांच्या या उक्तीची आठवण होते. भला देवा कुणबी केलो नातरी गर्वे असतो मेलो. कामविकार हा अत्यंत दुस्तर आहे. मोठमोठी तपस्व्यांची धेंडच काय, ब्रह्मा विष्णू महेश हेही याच्या तडाख्यातून सुटले नाहीत. परंतु कामविकार ही खरोखर एवढी दुस्तर अशी काय चीज आहे याची स्वप्रचित यावी यासाठीच दैवानं हेच वय नियोजित केलं असं दिसतं. परंतु भगवंताच्या कृपेनं त्यांचा प्रयोग संपला. प्रयोगात त्यांची फरफट न होता ते यशस्वी होऊन उलट परमपदवीलाच प्राप्त झाले. हे वर्णन या चरणात केलं आहे. ते असं: अनप्रयोग संपला पावलो आज परमपदवीला. आणि ही परमपदवी मिळाली म्हणजे काय झालं याचं स्पष्टीकरण यानंतरच्या साकीत उत्तम प्रकारे केलंय. तेच प्रेम नष्ट न होता त्याचं स्वरूप अधिक विशाल, अधिक उदात्त, अधिक दिव्य झालं आहे.
त्या प्रेमाचे विश्वप्रेमी झाले पर्यवसान, आनंदी आनंद जाहला स्वयेच मी भगवान. भगवान जसा प्रेमस्वरूप आहे तसाच मीही प्रेमस्वरूप भगवान म्हणजे भाग्यवान झालो. याच साकीनं काव्याचा समारोप होत आहे. आता या स्थितीची फलश्रुतीच जणू या पुढच्या दोन साक्यात आली आहे ती अशी: आक्रमिला गे पंथ जोवरी लागे प्रांत अनंत, श्रांत आता मी कधी न होईन नांदे आनंदात. कितीक जन्मे आली गेली तरी करी ना चिंता, सहजानंदे आज भोगिली इथेच मुक्तावस्था. प्रेमळ निस्संगतेचा प्रयोग यशस्वी झाल्याची ग्वाहीच या साक्यातून दिली जात आहे असं वाटतं. प्रेमभंगानं चित्त विकल झालेलं नाही किंवा निराशेच्या जबर धक्क्यानं ते विव्हलही झालेलं नाही, तर उलट दिव्य आणि दाहक अशा प्रसंगातून जीवन उजळून निघून निरासक्त किंवा निस्संग प्रेमानं दुमदुमीत भरलं आहे असंच दिसून येतं. दैवी संपत्तीनं मंडित अशा महात्म्या वाचून अशा धीरोदात्त आणि प्रेमोन्मत्त काव्याची निर्मिती होणं सर्वथा अशक्यच आहे. सामान्य जनाला या काव्यातील शृंगार रस हा सुद्धा आत्मसुखाची वाढ करणाराच कसा ठरला असेल हे कोडच राहील. कदाचित यावर विश्वास बसणंही कठीण जाईल, परंतु त्याला काही उपाय नाही. टीकेचा विरोध हा मोठमोठ्यांच्या वाट्याला येणं हे अनेक प्राचीन कथानकातून आपण पाहू शकतो. हा महान प्रयोग आहे, तो प्रारब्धानं वाट्याला आलेला आहे आणि त्याचा लाभ लोकोत्तर पुरुषांनाच घेता येणं शक्य आहे. एवढंच सर्वसामान्य लोकांनी धरून चालावं हे बरं. लहानशा प्रयोगातही अपयशाची खात्री असलेल्यांनी असल्या महान प्रयोगाच्या कल्पनाही न करणं बरं. हे काव्य लिहून अप्पांनी आपल्या गुपित सर्वस्वाचे चंबुगबाळे जगदंबेच्या चरणीच बिनतोड अर्पण केलेलं आहे. त्यात परमेश्वराच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही या तत्वाचा स्वीकार केलेला आहे. भक्तीच्या साम्राज्यात कधी गुणदोष आपल्यावर घ्यावे तर कधी सर्व देवावर घालून मोकळं व्हावं, तर कधी विभागून घ्यावं, असं हे देवघेवीचं नाटक चालत असतं. कारण एक परमेश्वरच सर्व करता करविता आहे ही पक्की धारणा असते आणि मी तूपणा किंवा देवभक्तपणा हे एक नाट्य आहे याची दखल घेतलेली असते. याच धारणेमुळे आप्पा निस्संग राहू शकले.
मृत्यूपत्र या काव्यावरून आपणाला आता स्पष्ट कल्पना येईल की आप्पांच्या विवाहाचे जुळलेले योग आता नष्टप्राय झाले आहेत. आता पुन्हा त्यात आशेला जागा नाही आणि अशा प्रकारे विवाहाच्या वियोगाची अवस्था उत्पन्न झाल्यामुळेच हे मृत्यूपत्र निर्माण झालं. परंतु अनिर्वाय अडचणींनी वावटळ जशी अकस्मात उठली तशीच ती अकल्पितपणे शांतही झाली असावी. कारण हे मृत्यूपत्र लिहून काही आठवडे लोटतात न लोटतात तोच हा विवाहाचा योग पुन्हा जमून यावा असं वातावरण निर्माण झालं. आप्पांनाही या गोष्टीची स्पष्ट कल्पना आली. यावेळी आप्पा मृत्यूपत्रही लिहून या प्रसंगातून अंग झटकून जरी मोकळे झाले होते तरी पुन्हा योग जमून येऊ लागल्यानंतर त्यातून परावृत्त होऊ शकत नव्हते आणि वियोगानंतर हा पुन्हा लग्नाचा योग जमून आल्यामुळे आता ठाकलेल्या या प्राप्त कर्तव्याकडे पाठ न फिरवण्याचं ठरवून ते पुढील योजनेला लागले. ऑक्टोबरमध्ये वाङ्मय विशारदची परीक्षा देऊन नंतर विवाहबद्ध व्हावं अशा प्रकारचे विचार मनात येत होते. यानंतर वाङ्मय विशारदचा पुढचा अभ्यास घरीच करावयाचा असल्यानं ते आवश्यक ती पुस्तकं बरोबर घेऊन पावस इथं आपल्या घरी आले. पुणे सोडल्यानंतर या सगळ्या जमत आलेल्या बनावाचा किती विचित्र आणि विस्मयकारक शेवट झाला हे यानंतरच्या प्रकरणात देण्यात येईलच. जीवनाचं संपूर्ण धोरण आता एकाच उज्ज्वल यशोमार्गाने निबद्ध होणार होतं आणि त्या कालखंडातील घटना आता आपणाला पहावयाच्या आहेत. हा कालखंड म्हणजे संपूर्ण निराळ्याच क्षेत्रानं व्यापलेला असल्यानं या पुढील प्रकरणाला सारा जीवनौघच बदलला हे नाव देत आहे. तर साधक हो, या वाक्यावरून आपण जाणलं असेलच की गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग या चौथ्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त झालेलं आहे. उद्यापासून आपण सारा जीवनौघच बदलला या पाचव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.